मैत्रिणींनो, मागच्या भागात आपण डोंगरी मटण कसे करायचे ते पाहिले. आज आपण करणार आहोत आणखी एका वेगळ्या चवीचे मटण, काळं मटण. हे मटण नावाप्रमाणेच दिसायला काळपट दिसते. चला तर मग पाहूया काळं मटण. मी येथे पाऊण किलो मटण स्वच्छ धुवून घेतले आहे. यावर अर्धा चमचा मीठ घालू. मीठ आपल्या चवीनुसार घालावे. अर्धा चमचा हळद घालू. हळद जरा कमी घालायची. मी आले, लसूण, कोथिंबीरीची पेस्ट केलेली आहे, ती तीन ते चार चमचे घालू. मटणाला व्यवस्थित लावून घेऊ. मी मटणातील चरबी बाजूला काढली आहे. आम्ही त्याला फुले म्हणतो. आता मटण वाफवून शिजायला लावू. मी कुकरमध्ये शिजवणार आहे. त्यासाठी प्रथम दीड पळी तेल तापायला घालू. तेल तापले की त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा. मी येथे एक मोठा कांदा घेतला होता. कांदा थोडा मऊ झाला की त्यात चरबीची फुले घालायची. असे केले म्हणजे ही चरबी हलकी होते व नंतर रशावर तरंगते व फुलासारखी दिसते. आता मटण घालून हलवून झाकण ठेवायचे. झाकणात एक ग्लास पाणी घातले आहे.
पाच मिनिटांनी झाकण बाजूला करून त्यातील गरम पाणी मटणात घालू. कुकरचे झाकण लावून शिजवून घेऊ. कुकरच्या शिट्या होईपर्यंत वाटणाचा मसाला तयार करू. प्रथम कांदे भाजून घेऊ. कांदा चांगला भाजला जावा म्हणून त्याला दोन काप घातले आहेत. कांदे वरून करपून काळे होईपर्यंत भाजायचे. याचप्रमाणे खोबरे भाजून घेऊ. एक चमचा धने, एक चमचा जिरे, एक चमचा खसखस, दोन चमचे तीळ, चार लवंगा, एक मसाला वेलची, सहा मिरे, एक जावेत्री, पाच ते सहा दालचिनीचे तुकडे, दोन तमालपत्र, थोडी कसुरी मेथी, एक चमचा बडीशेप. याऐवजी तुम्ही तयार मटण मसालाही वापरू शकता. हे सर्व भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. हा खोबऱ्याचा तुकडा व कांदे याचे वेगळे वाटण करून घेऊ. वाटण झाले आहे. आता हे मिसळून घेऊ. मसाला भाजून घेऊ. एका कढईत दीड पळी तेल तापायला ठेवू. ते चांगले तापल्यावर त्यात हा मसाला भाजून घेऊ.
मसाला भाजून झाला आहे. तेल सुटू लागले आहे. त्यात हे आमचे सातारी काळे तिखट तीन चमचे घालू. हलवून थोडे भाजून घेऊ. भाजून झाले आहे, गॅस बंद करू. कुकर झाला आहे. mutton शिजले आहे. mutton व सूप वेगळे करू. या मसाल्यातील काही भाग सूपमध्ये घालू. हलवून एक उकळी काढू. चांगली उकळी आल्यावर गॅस बंद करू. राहिलेल्या मसाल्यात mutton घालून परतून घेऊ. mutton कोरडे वाटत आहे. एक पळी रस्सा त्यात घालू. काळं मटण तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद.